हिरू, मी काय म्हणतो, या बेळगाव पट्ट्यात हिरवं गवत राहिलं नाही बघ.
हा मामा, बोला की. हा.
मी काय विचार करायलोय, असंच पूर्वेच्या अंगानं मोहर गेलं का नाही हिरवं गवत भेटतंय बघ. आणि
या सामरा गावामध्ये गुरांना पाला भेटतोय की, आणि म्हणायला पाणी बी आहे जमिनीत.
<laughs> ते फक्त सांगायला रे, मेंढ्या जेवढं खात्याल तेवढंच लेंड्या टाकतील का नाही, त्यांना खायला भेटाय ना ग.
हा खरंय खरंय. हा.
हित्त सामराला मेंढ्या बसवायला खंडी धान्य मिळतंय आणि कशाला लवकर जायचं म्हणते मी.
देवा देवा देवा, मी एक गरीब धनगर आहे.
माझा पाय का म्हणून ओढायलास रे?
देवा, मी एक गरीब धनगर आहे, मला लोकांचं लय कर्ज द्यायचं बघा, आपणच मला याच्यातून वाचवा.
मी काय सावकार आहे वय? अगं हे लाग मावा, सांग ना याला, पैसे जमिनीत वर येतात वय.
देवा, मला 1000 रुपयाची नड आहे, नाहीतर माझी बायका पोरं उघड्यावर पडतील. आपणच मला याच्यातून वाचवा.
हे बघ, ही धरणी माय आपली आय आहे, आणि आईने नाही लेकराकडे बघायचं मग कोणी बघायचं? हा, हे आहे आहे, हे लेकरू रडतंय बघ, लेकरू तुझ्या दाराशी आलंय. आहे आहे, त्याची नड भागव, हे आहे नड भागव.
पैसे काय जमिनीत उगवत नाही, कमवावं लागतंय.
<laughs> अरे घे घे घे, तुझ्या आईनं पाठवलंय, घे.
नको नको, मला पाहिजे तेवढ्याच घेतो.
अरे अजून घे की.
नको नको नको. तू खरा देवाचा देव आहेस, तू लय मोठा सावकार आहेस.
हम्म.
हो, दिसायला गरीब धनगर आहे, पण आमच्या धनगरांचा तू देव आहे.
अरे सुकाळीच्या, तुझी नड भागली ना व, मग आता कशा पाय दाताच्या कान्या करतोयस?
हां, वय वय. नाही.
चल निघ.
झाला उषःकाल झाला.